devendrafadnavis हिंदूच आहे ना? आम्हाला हिंदूच्या गप्पा शिकवायच्या आणि तुम्ही मात्र हिंदूसारखं वागायचं नाही. ती बाया आता आणली एक दांडक्यांनी आणली का कोणत्या तरी देशातली, तिला भारतात लपून कोण ठेवलं? अं कुठं ती अशी कुठली तिकडं आणि ती कोणी इकडं आणली, तिथं लपून कोणी ठेवलं? हे कोणतं हिंदुत्व आहे? तुम्ही आम्हाला हिंदुत्व शिकवेना, आम्ही पण त्या कडीलाच नेणार नेणारच, कारण आम्ही कट्टर हिंदू आहे. पण याचा अर्थ असा आहे का तुम्ही सांगता ती हिंदुत्व? म्हणजे एकीकडून मुस्लिमांना विरोध करायला लावायचा आणि एक मुस्लिम लपून ठेवायचा. तिला काय लपून ठेवलं? चांगली धोपटली होती तिकडे दांडक्याने. खोटं सांगतोय का? मग आम्ही इथं आरक्षण मागतो तर हिंदूच आम्हाला विरोध करतो. हिंदूतून आणखीन एक काढलं, हिंदूत म्हणले हिंदूत मुस्लिम नाही, फक्त मुस्लिमच नाही ना हिंदूत फक्त, बाकी सगळे. मग हिंदूंनी मुस्लिमाच्या विरोधात लढायचं आणि मुस्लिमांनी हिंदूच्या विरोधात लढायचं, अशी ही फाईट लय वर्षापासून, लय पिढ्यापासून, लय दशकांपासून, हजारो वर्षांपासून. मग मुस्लिम बाजूला ठेवला, मग दुसरं एक काढलं आणखी बहुजन, त्यात बामणात नाही घ्यायचा म्हणजे, बरोबर आहे की नाही? बामण नाही बहुजनात, बाकी सगळे. त्या बहुजनात बी मराठा आहे ना, मग छगन भुजबळ कोण विरोध करतो? म्हणजे आम्ही नुसते भांडणच खेळायला ठेवलं काय तुम्ही आम्हाला? तिसरी एक जात काढली पुन्हा, जातच म्हणून त्याला आपण मराठी, म्हणजे परप्रांतीयाला कुटायचं, बाकीचे आरक्षणाला विरोध कोण करतो? परप्रांतीय या महाराष्ट्रात नको म्हणणारच. म्हणजे मराठ्यांनी समजून घ्या, आपल्याला नुसतं भांडणं खेळायला ठेवलं यांनी. मोठमोठाल्या गाद्यावर यांनी बसायचं, मोठमोठाले पदावरती यांनी बसायचं, उपयोग फक्त भांडणं खेळण्यासाठी करायचा. आणि जिथं आपल्या लेकराचा आयुष्याचा प्रश्न येईल ते मात्र मराठ्यांना मिळू द्यायचा नाही. म्हणजे यांच्या हे आपला उपयोग करायला लागलेत, म्हणून सावध व्हा. आपलं कोणचं हिंदुत्व चालवायचं आपण? छत्रपती शिवरायांच्या विचाराचं, ते हिंदुत्व मराठ्यांना मान्य आहे. छत्रपतींना जे मान्य आहे, त्यांच्या विचारांना जे मान्य आहे, ते हिंदुत्व आम्हाला मान्य आहे. बाकीचे कुटाकुटी उगाच नको. मराठ्यांच्या पोरांना आरक्षण द्यायची वेळ आली की हेच लोक आपल्याला विरोध करणार. यांच्या सोयीनुसार मराठ्यांचा वापर केला, मराठ्यांनी समजून घ्या.